Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा संध्या लाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. ओम श्री साईराम शिक्षक प्रतिष्ठान नारायणगावच्या वतीने इयत्ता 10वी आणि 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ कार्यक्रम नारायणगाव येथे संपन्न झालाय. कार्यक्रमाप्रसंगी नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार साहेब, सामाजिक कार्यकर्ते आणि सुप्रसिद्ध व्याख्यात्या प्राध्यापक शीतल ठुसे, करिअर गायडन्स मार्गदर्शक राजू पाटील, साने गुरुजी कथमाला पुणे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब कानडे, महाराष्ट्र राज्य शिक्षक संघटनेचे राज्य संपर्क प्रमुख मंगेश मेहेर, जुन्नर तालुका शिक्षक संघटनेचे अध्यक्ष रमाकांत कवडे, माजी अध्यक्ष रवींद्र वाजगे, अर्थसंपदा पतसंस्थेचे संचालक शरदराव शिंदे, जुन्नर तालुका शिक्षक सहकारी पतसंस्थेचे मानद सचिव अंबादास वामन, माजी उपसभापती अविनाश शिंगोटे, संचालक सचिन मुळे, वारुळवाडी केंद्र प्रमुख दिनेश मेहेर, प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुरेश गडगे, खजिनदार विजय नागरे, सचिव साईनाथ कनिगध्वज, मनीषा कानडे, आशुतोष गडगे, मनोहर भोसले, मनोहर वायकर, बबन सानप, संदीप थोरात, निलेश शेळके, ओम श्री साईराम शिक्षक प्रतिष्ठान नारायणगावचे सर्व सभासद शिक्षक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात यश श्रीकांत फुलसुंदर, मृदुला मंगेश मेहर, प्रणवी गणेश बिडवई, आदित्य बबन सानप, सोहम दत्तात्रय हंडे इयत्ता 12वीतील तर स्वरांगी संदीप थोरात, अथर्व अंबादास वामन, वेदिका दिनेश मेहर, आयुष मिलिंदा उटी, अपूर्वा विजयकुमार वामन आणि श्रीनिवास ज्ञानेश्वर शिर्के या दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचं सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, साईबाबांची प्रतिमा, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी महादेव शेलार विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले, आमचा जेव्हा निरोप समारंभ होता त्यावेळेस सरांनी आम्हाला विचारले होते की तुम्ही भविष्यात कोण होणार? तेव्हा प्रत्येकाने सांगितले की मी डॉक्टर होणार, मी इंजिनियर होणार, कोण म्हणाले मी शिक्षक होणार. जेव्हा माझी सांगायची वेळ आली त्यावेळेस मी सांगितले की मी पोलीस अधिकारी होणार, तेव्हा सगळे मला हसले. तेव्हा मी ठरवलं की नाही, मी पोलीस अधिकारीच होणार. जेव्हा मी पोलीस अधिकारी झालो तेव्हा जे मला हसले त्यांनीच माझे बॅनर लावले होते, असं वक्तव्य त्यांनी केले.
माननीय व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय अतिथी, आयोजक, आज या ठिकाणी ओम साईराम शिक्षक प्रतिष्ठान नारायणगाव यांच्या वतीने 10वी 12वीमध्ये ज्या गुणवंत विद्यार्थ्यांनी या ठिकाणी यश संपादन केलं त्यांचा या ठिकाणी सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम मी त्यांचं खूप कौतुक करतो.
तुमच्यासारखा सर दहावीला ज्यावेळेस आमचा निरोप समारंभ होता त्यावेळेस प्रत्येकाला निरोप समारंभाच्या वेळेस तू भविष्यामध्ये म्हणजे प्रत्येकाला भाषण द्यायला कंपल्सरी सांगितलेलं. त्यावेळेस तुम्ही त्यामध्ये म्हणजे लोकांचे ध्येय फिक्स नसतात, आमचं पण नव्हतं. मग त्यावेळेस प्रत्येकाने सांगितलं कोण डॉक्टर होणार, कोण इंजिनियर होणार, कोण बाबा शिक्षक होणार, कोण सांगितलं मी बाबा शेतकरी होणार. मला काय आठवत नव्हतं. मी म्हटलं सगळ्यांसारखं कॉमन नको सांगायला, म्हणून मी सांगितलं बाबा मी पोलीस अधिकारी होणार. काय आठवत नव्हतं म्हणून. आणि तुम्ही जसे हसले तसे माझे मित्र पण हसले. मग ते हसले त्यावेळेस मी डोक्यात ठेवलं की हे आत्ता हसलेत तर आपण आता मी पोलीस अधिकारीच होणार जर हसलेत तर. आणि तुम्हाला खरं सांगतो, म्हणजे मी पोलीस अधिकारी झाल्यानंतर ते जे हसणार होते ते सगळ्यांचे बॅनर लागले होते आणि खाली त्यांचे फोटो होते शुभेच्छुक म्हणून, शुभेच्छुक म्हणून. म्हणजे आपल्या जीवनामध्ये एखादी इच्छा किंवा आपण जर एखादी गोष्ट ठरवली त्या ठरवलेल्या गोष्टीवरती एवढा ठाम पाहिजे की काही झालं तरी चालेल पण ती गोष्ट सोडणार नाही. जे हसले त्यांच्याकडूनच शुभेच्छाचे बॅनर नाही लावून घेतले तर नावाचा महादेव शेलार नाही.
प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.